भाऊ गदादे पाटील यांचा वाढदिवस मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न. पर्वती पायथ्यामधील शिवाजी भाऊ गदादे पाटील यांचे सुपुत्र श्री प्रेमराज भाऊ गदादे यांच्या वाढदिवसानिमित्त समाजातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील लोकांनी हजेरी लावली व पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या.
व्यासपीठावर उपस्थित सर्व प्रेमराज दादा यांचा केक कापून वा वाढदिवस साजरा करत करत आहेत. या सर्व सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
आरोग्य शिबिर सांगा.
अ, गेले प वीस ते पंचवीस वर्ष माझ्या आई असो, माझे वडील असो, शिवाजी भाऊ गदादे पाटील, छाया स- स्वर्गीय अ, छायाताई गदादे पाटील यांच्या अ, यांच्या पुढे जो वारसा त्यांनी जो चालून दिला आहे तो मी पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि या या वाढदिवसानिमित्त आपण मोफत आरोग्य शिबिर, मोफत अ, शस्त्रक्रिया असेल किंवा कुठल्याही प्रकारचा आजार असू दे गंभीर, कॅन्सरसारखे कुठलेही, त्याचे मोफत आपण अ, आपल्या माध्यमातून आणि हरिजीवनच्या माध्यमातून आपण ते मोफत राबवत आहोत.
बरं, आपण भाऊ गोरगरिबांची सेवा करताय, मुलींना सहकार्य करताय लग्न कार्यासाठी, त्याबद्दल काय सांगा?
अ, गेले आपण वीस ते पंचवीस वर्ष झालं, आत्तापर्यंत आपण साडेसात ते आठ हजार मुलींना लग्नासाठी झाले दिल्यात. ज्यांची बाबा म्हणजे, ब- ऐपत नसेल किंवा अ, खर्च करू शकत नाही अशा मुलींना आपण वारकरी सेवा प्रतिष् प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक छोटासा आहेर म्हणून त्यांना भेट देत आहोत.
बरं भाऊ, वारकरी
आता वारी येते, त्याबद्दल आता तुम्हाला काय थोडं?
अ, गेले आता वीस ते प- पस्तीस ते चाळीस वर्ष झाले असेल आमच्या आजोबांनी अ, जी शंभर लोकांपासून चालू केली होती ते आता आम्ही ज जवळजवळ वीस ते पंचवीस हजार लोकांचं आपण वारकरी जेवण अ, ठेवतो. त्यात मोफत औषधं असतील, चप्पल दुरुस्ती असेल, परत आंघोळीची व्यवस्था असेल, अ, आरोग्य शिबिर असेल, असे विविध उपक्रम त्या वेळेस आपण अ, राबवत असतो.
आता आपलं भावी काय वाटचाल आहे भाऊ, काय सांगाल त्याबद्दल?
अ, क- काय नाही, इथनं पुढं असंच मित्रपरिवार असेल, अ, माझी नागरिक जनता असेल, असेच पाठीशी राहो ही विनंती करतो.
ठीक आहे, धन्यवाद.
पुढच्या भविष्यासाठी
Thank you, thank you.
पुढे पुढच्या दृष्टिकोनातून अजून काय काय तुमचे उपक्रम चालू आहेत?
नाही, खरं तर याचं सगळं श्रेय मी माझ्या वस्तीतील नागरिकांना देते, कारण आज जनता वसाहत हे आमचं ना फक्त आम्ही एक प्रभाग म्हणून बघतो, तर ॲक्च्युली हे आमचं एक कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाने आम्हाला संधी दिली म्हणून आज गेली ग- गदादे पाटील कुटुंब या अ, वस्तीची सेवा करते, या कुटुंबाची सेवा करते. त्यामुळं निश्चितच एक अ, अभिमान वाटतो आणि नेहमी कुटुंबाची साथ असते. त्यामुळं आम्ही स्वर्गीय आई असतील माझ्या छायाताई, वडील असतील शिवाजी भाऊ, बंधू असतील प्रेमराजदादा आणि मी, आम्ही हा एक जनसेवेचा वारसा आम्ही दोघंही बहीण भाऊ त्यांचा आदर्श घेऊन आपल्या वस्तीसाठी, आपल्या कुटुंबासाठी हे, हे काम करत राहतोय. त्यामुळे नक्कीच इथून पुढं पण आ- आपल्या कुटुंबासाठी आम्ही नेहमी हे काम करत राहणार.
महिलांसाठी आता नवीन काही योजना वगैरे असं तुमच्या आहे का काय?
आता ज्या काही आपल्या राज्य सरकारच्या, जसं तुम्ही बघताय की राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजना असेल, तुमच्या बांधकाम कामगारांच्या योजना असतील, ज्या विविध योजना महिलांसाठी राबवते राज्य सरकार, पुणे महानगरपालिका, की बाबा महिला सक्षमीकरण असेल, हे आपण सर्व मोफत आपल्या महिलांसाठी फॉर्म भरून घेतो की बाबा ऑनलाईन ज्यावेळेस काही फी काही आकारण्यात येते तर ती फी आपण आपल्या महिलांकडून घेत नाही, ती आपण आपल्या वतीने महिलांसाठी मोफत ही सुविधा करून देतो.
ताई, आपल्या वॉर्डामध्ये जे लाडकी बहीण योजना आहे, साधारण किती महिलांचा समावेश झाला आहे?
आतापर्यंत आपल्या पात्र साडेचार हजार महिला झाल्यात की ज्यांना आपल्याला या लाडकी बहिणीचा योजनेचा लाभ मिळाला आहे.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.